नमस्कार, मी प्रियांका पंडित. माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला चमचमीत असा मी चिकनचा खिमा बनवून दाखवणार आहे. तर खिमा कसा बनवायचा आणि त्याला काय काय साहित्य लागतं, चला आता बघूया. हे चिकन खिमासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे एक कांदा मोठा उभा कापून घेतलेला आहे मसाल्यासाठी. हे एक मोठा कांदा एक बारीक कापून घेतलेला आहे. एक टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे. हे ग्रीन पीस घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, हे आलं लसूण घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, हे आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे आणि एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे मी सुके मसालेही मी घेतलेले आहेत. ह्यात दीड चमचा मी मालवणी मसाला मी घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीपुरता मीठ घेतले आहे, हे थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. हे दीड चमचा मी चिकन मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घेतला आहे, कापलेली कोथिंबीर घेतली आहे आणि हा तीनशे ग्राम मी चिकनचा खिमा घेतलेला आहे. आता हे अर्ध मीठ आहे यात, त्या खिम्याला आता आपण लावून घ्यायचं आहे. ह्यातली हळद टाकून घेऊया. आता आपण हळदसुद्धा लावून घ्यायची आहे त्याला. हे आलं लसूणची पेस्ट आहे तीसुद्धा आता आपण लावून घेऊया त्याला. सगळे हाताने त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. खिमा आता आपला दहा मिनटं आता आपण मुरत ठेवलेला आहे. तोपर्यंत आता आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी आता तेल ओतते. तेल आता तापलेलं आहे, त्यात आता आपण हा कांदा घालूया. कांदा बघा आपला चांगला लाल झालेला आहे. आता ह्यात आपण सुका नारळ घालूया. त्याला थोडे आलं लसूण घालूया, दोन मिरच्या घालते आणि कोथिंबीर पण घालूया. आलं लसूण यात थोडं कमी घालायचं आहे, कारण का आपण आलं लसूण आता खिम्याला पण लावलेलं आहे, त्याच्यामुळे खिम्याला आता आलं लसूणचा स्वाद जास्त होईल. मग कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं हे रेडी झालं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये काढून घेऊया, वाटून घेऊया.
ज्या पॅनमध्ये आपण वाटण भाजून घेतलं होतं त्याच पॅनमध्ये आपल्याला आता खिमा फोडणीला घालायचा आहे. तर मी आता ह्या पॅनमध्ये तेल ओतते. तेल बघा आपलं तापलेलं आहे चांगलं. त्यात आता बारीक चिरलेला हा कांदा आपण घालूया. आपला बघा चांगला लाल झालेला आहे. आता हा वाटलेला आता आपण मसाला घालूया त्यात. मसाला बघा चांगला आपला भाजलेला आहे. तर ह्यात आता आपण टोमॅटो घालूया. मसाला बघा तेलात चांगला आपल्या भाजलेला आहे आता हा. यात आता आपण सुके मसाले टाकून घेऊया. मीठ घालते, ह्याच्यात लाल तिखट आहे ते घालते दीड चमचा. ह्यात गरम मसाला घालते, ह्यात चिकन मसाला घेतलाय तो घालते. मसाले चांगले भाजलेले आहेत बघा. आता ह्याच्यात आपण ग्रीन ग्रीन पीस घालूया. आपले भाजून होत आहे तोपर्यंत आता आपण हे खडे मसाले आता फोडणीला घालूया. मसाले बघा चांगले आपले आता हे भाजून झालेले आहेत. आता ह्याच्यात आपण खिमा घालूया.
मध्यम गॅस ठेवून आता ह्याला आता आपण शिजत ठेवूया. झाकण मारून ह्याला शिजत ठेवूया आता आपण. खिमा बघा आपला मसाल्यात चांगला मुरलेला आहे. तर आता एक वाटणाचं पाणी आहे ते ग्लासभर आपण आता त्यात ओतूया. झाकण मारून ह्याला आता दहा मिनिटं आता आपण शिजत ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहेत. ते खिमा आता आपण आपला बघा आता तयार झालेला आहे. तर वरून आता आपण कोथिंबीर टाकूया. खिमा आपला हा तयार आहे. तर तुमच्या घरी तुम्ही हा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कमेंट करून मला सांगा खिमा कसा वाटला. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.